आरोग्याला हितकारक आणि निसर्गातून मोफत मिळणाऱ्या रानभाज्यांचे अनेक उपयोग आहेत. निसर्गात सुमारे 150पेक्षा अधिक प्रकारच्या रानभाज्या सहज उगवतात. अलीकडच्या काळात तर काही रानभाज्यांची तयार रोपंही मिळतात. त्यामुळे या आरोग्यदायी रानभाज्यांचा सर्वांनीच आस्वाद घ्यायला हरकत नाही. आजच्या भागात माहिती घेऊयात आघाडा या रानभाजीविषयी. अनेक सणांच्या निमित्तानं विविध वनस्पतींची पूजा केली जाते. गणपतीला दुर्वा आणि आघाडा घालून पूजा केली जाते. पण हीच आघाडा वनस्पती रानभाजी म्हणूनही आहारात समाविष्ट करता येते. आघाड्याचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. त्यामुळंच औषध म्हणून आयुर्वेदामध्ये आघाड्याचा उपयोग केला जातो, तर रानभाजी म्हणूनही आघाडा वापरला जातो. ही रोपवर्गीय रानभाजी असून पावसाळ्यात जंगलात, पडीक जमिनीवर, रस्त्याकडेला आणि शेतात सहजपणे उगवते. या वनस्पतीची पानं लंबगोलाकार, मृदू, केसाळ, फिकट हिरव्या रंगाची असतात, तर पानाच्या पाठीमागे पांढरट रंग असतो. आघाड्यामध्ये अजीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतं. या वनस्पतीची पानं, फुलं, मुळं आणि फळं औषधात वापरतात. आघाडा चवीला कडू, तिखट, उष्ण, रेचक, आम्लनाशक, रक्तवर्धक, मूत्रजनक, स्वेदजनन, पित्तसारक गुणधर्माची आहे. ही वनस्पती भूक वाढवणारी आहे. तसंच वात, हृदयरोग, मूळव्याध, मूतखडा, पोटदुखी, जलोदर, अपचन, आमांश, रक्तरोग, श्वसन नलिका, दाह अशा रोगांमध्ये आघाडा उपयुक्त आहे. आघाड्याचा क्षार मज्जातंतू आणि हाडांना उपयुक्त आहे. जेवणापूर्वी आघाड्याचा काढा पिल्यास पाचक रस वाढतो, तर जेवणानंतर आघाड्याचा रस पिल्यास आम्लता कमी होते. चामखीळ काढण्यासाठी आघाड्याचा क्षार वापरतात. आघाड्यांच्या बिया वांतीकारक आहेत. आघाड्याची कोवळी पानं चिरून स्वच्छ धुवून लसूण, कांदा, डाळीचं पीठ, तेल, तिखट मीठ घालून फोडणी देऊन चविष्ट भाजी करता येते. ही भाजी पाचक असून लघवी साफ होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. या भाजीच्या सेवनानं हाडं मजबूत होतात. शरीरातील मेद कमी करणं, मूळव्याधीच्या तक्रारी, खाज कमी होण्यास आघाडा उपयुक्त ठरतो. त्यामुळं पावसाळ्यात या भाजीचा वापर करणं हितकारक ठरणार आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.